नमस्कार, टॉप 18 न्यूज या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्ही सर्व बकासूर प्रेमींनी थंबनेल तर पाहितलं असेल, थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या हे लक्षात आलं असेल की आत्ता आपण बकासूरबद्दल आणि vitthal nana यांच्याबद्दल कोणती माहिती ही पाहणार आहोत. मित्रांनो, जवळपास एक वर्षापूर्वी, 1 ते 1.5 वर्षापूर्वी vitthal nana हे बकासूरच्या गाडीवरचे ड्रायव्हर होते. त्यानंतर vitthal nana यांनी बकासूरची गाडी सोडली. त्यानंतर सर्जाच्या गाडीवरती vitthal nana हे आपल्याला अनेकदा दिसले. परंतु काही बकासूर प्रेमी हे म्हणत आहेत की vitthal नानांनी परत बकासूरच्या गाडीवरती ड्रायव्हर म्हणून हे यावे. vitthal nana यांनी काही यूट्यूब चॅनलला ह्या मुलाखती दिल्या. त्या मुलाखतीमध्ये नाना म्हणाले की माझी कधी पण इच्छा आहे बकासूरच्या गाडीवर ही बसण्याची, कारण की बकासूरमुळेच आज मला ही ओळख निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझी बकासूरच्या गाडीवर बसण्याची कोणत्या प्रकारची हरकत नाही. परंतु काही कमी वयाचे मध्यस्थी हे करत आहेत की vitthal नानांना बकासूरच्या गाडीवरती हे बसून देऊ नका, असं पण त्यांच्या वतीने अनेक वेळा हे मुलाखतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु vitthal nana यांची मनापासून इच्छा आहे की बकासूरच्या गाडीवरती ही बसण्याची आणि बकासूर प्रेमींची सुद्धा पुन्हा एकदा इच्छा आहे की नाना आणि विठ्ठल नाना आणि बकासूर यांची.